तुमचं आधार धोक्यात.
राज्यामध्ये 25,30,000 आधार कार्ड अनियमित असल्याची माहिती मिळते.
आधार नंबर दिला नाही तर बँक खातं सक्रिय राहणार नाही.
संपूर्ण देशभरात आधार कार्डवर 3 नवे नियम लागू झाले. आधार कार्डवर लागू झालेले हे 3 नवे नियम प्रत्येकाला पाळावेच लागणार. आधार कार्डवरचे हे नियम पाळले नाही तर होणार 3 वर्ष जेल, सोबत 10,000 रुपयाचा दंड. आधार कार्डच्या सर्व सुविधा बंद होणार. आधार कार्डवर सुरू असणाऱ्या योजना बंद होणार. लाडकी बहीण योजना, पेन्शन योजना, शेतकऱ्यांच्या सर्व योजना बंद होणार. ज्या बँक खात्याला आधार लिंक केलं असेल त्या बँकेतून पैसे काढता येणार नाही. बँक खाते देखील बंद होणार. आधार कार्डवर सुरू झाले 3 नवे नियम जे प्रत्येक भारतीवासियाला पाळावेच लागतील. सरकारने लावलेले 3 नियम आधार कार्डवरचे जे आहेत ते नक्की पाळायचे आहेत. मोठी कारवाई होणार. आधार कार्डची ही सुविधा देखील बंद होणार. सर्व योजनेचा लाभ बंद होणार. आधार कार्डवरचे 3 नियम प्रत्येकाला पाळावे लागतील. प्रत्येक वर्षाला नवीन बदल होतात आणि या वर्षी देखील मोठे बदल झाले, ज्यात आधार कार्डच्या बाबतीत 3 महत्त्वाचे नियम लागू करण्यात आले. नियमाचं पालन न करणाऱ्या लोकांची आधार कार्ड बंद होतील. आधार कार्ड बंद झालं की त्याला कनेक्ट असणारे बँक खाते बंद होतील आणि त्या व्यक्तीच्या नावे सुरू असलेल्या सगळ्या योजना देखील बंद होतील. 140 कोटी कोटी जनतेला मोठा धक्का त्यामध्ये बसणार आहे, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्या योजना असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर त्या लाभही बंद होऊ शकतात. कारण की योजनांचे पैसे बँकेत येतात आणि आधार नंबरवरून येतात, ज्यामुळे आधारचा नंबरच्या संदर्भातले हे नियम तुम्ही पाळले नाही तर तुम्हाला कोणत्याच बँकेत पैसे येणार नाही. आणि जर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ जरी घेत नसाल तर तुम्हाला देखील 3 वर्ष जेल, 10,000 रुपयाचा दंड भरावा लागू शकतो. प्रत्येक व्यक्तीकडे आधार कार्ड आहे. तुमच्याकडे आधार कार्ड जर असेल तर आत्ता सावधान व्हायचं आहे. 3 नियमांचं पालन नक्की करायचं आहे, अन्यथा तुमच्यावर कारवाई तर होईलच, पण 10,000 रुपये दंड आणि 3 वर्ष कारावास होऊ शकतो. आधार कार्डवर कोणते 3 नियम लागू झाले आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. आता आम्ही जे 3 नियम सांगणार आहोत त्याचं पालन नक्की करा. तुम्हाला माहीतच आहे की नवीन वर्ष नेटकं सुरू झालंय आणि प्रत्येक वर्षात सरकार काही ना काही बदल करत असतं. आता मोठा बदल केलाय आधार कार्डच्या बाबतीत. आपल्या जवळ असलेलं आधार कार्ड हे खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. आधार कार्डशिवाय काहीच होत नाही. कुठली योजना आधार कार्डच्या बाबतच होते. बँकेतील कामे आधारमधूनच होतात आणि सगळ्यात महत्त्वाचे नियम लागू करण्यात आले आहे, ज्यामुळे लाडकी बहीण योजना, शेतकरी यांच्या योजना असतील, पेन्शन योजना, ज्येष्ठांच्या योजना, या सर्व योजनांचे हप्ते घेण्यामध्ये अडचण येऊ शकते, योजनांचे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही आधार कार्ड वापरत असाल तर नक्की हा व्हिडिओ पहा. 3 जे नियम आहेत ते जाणून घ्या आणि व्हिडिओच्या शेवटी आधार कार्डच्या संदर्भात ज्या काही फसवणुकीच्या घटना घडत आहेत, आधार कार्डच्या माध्यमातून जे पैसे बँकेच्या खात्यातून लोकांनी काढून घेतले आहे, बँकेतून पैसे फसवणूक झालेली आहे, तर ती वाचवण्यासाठी तुम्ही काय काळजी घ्यायची याची देखील सरकारने माहिती दिलेली आहे. आधार कार्डवरून पैसे उकळल्याच्या घटना सरकारच्या डोळ्यासमोर आल्या आहेत, तर आधार कार्डच्या बाबतीत काय काळजी घ्यायची ते देखील व्हिडिओच्या शेवटी पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3 नियम आधार कार्डवर लावण्यात आले, जे आता सर्वांना बघणे आणि पाळणे बंधनकारक आहे. तुम्हाला आता तुमच्या बँकेला जॉईंट असलेला आधार कार्डचा नंबर असतो, त्या बँकेत कुठल्या योजनेचे पैसे येणार नाही, पैसे काढता येणार नाही आणि आधार कार्डच्या माध्यमातून होणारी फसवणुकीपासून वाचण्यासाठी शेवटची टीप आहे. लक्षपूर्वक ऐका काय नियम लागू आहेत. आता सगळ्यात आधी 3 नियम कोणते आहेत ते एकदा जाणून घेऊया आणि लास्टला व्हिडिओच्या शेवटी एक बोनस टिप्स आहे की आधार कार्डच्या बाबतीत तुमची फसवणूक होऊ नये म्हणून सरकारने एक सूचना केली आहे. आता पहिला नियम जो आहे तर तो फारशा लोकांना एवढं गरजेचं नाही, ज्यांना एक महत्त्वाची एक सुविधा आहे आधार कार्डची ती बंद करण्यात आली पहिल्या नियमांतर्गत. पण दुसरा आणि तिसरा नियम खूप महत्त्वाचा आहे. विशेष करून तुम्ही जर कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर दुसरा आणि तिसरा नियम हा तुम्हाला पाळावा म्हणजे पाळावाच लागणार आहे, अन्यथा सगळे पैसे बंद होतील, बँकेतून पैसे काढता येणार नाही. आता पहिला नियम पहा, जर तुमचं आधार कार्ड 10 वर्षापासून तुम्ही वापरत असाल, उदाहरणार्थ 2025 आता चालू आहे, काहींनी 2015मध्ये कार्ड काढलं असेल, 2010मध्ये काढलं असेल. आता कमेंट करा तुम्ही आधार कार्ड केव्हा काढलं होतं, तर तुमच्यासाठी सरकारने एक विशेष नियम बनवलेला आहे. पहा, 10 वर्ष जुनं ज्यांचं आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे आणि बरेचसे असे लोक आहेत की भरपूर दिवसापूर्वीच आधार कार्ड काढलं आहे, जुनं आधार कार्ड आहे, तर त्यांनी ते आधार कार्ड कोणत्या तरी बँकेला देखील जोडलेलं आहे. आता तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे आणि तुम्ही योजनेचे पैसे घेत असाल किंवा बँकेकडे तुम्ही आधार कार्ड दिलं असेल तर तुमच्यासाठी हा नियम अगदी महत्त्वाचा झालेला आहे. तर पहिला नियम असा आहे बघा, पहिला नियम असा आहे की सरकारने एक सुविधा बंद केली. पूर्वी कोणतंही कागदपत्र काढण्यासाठी आजही आधार कार्ड मागितलं जातं, म्हणजे कोणतंही कागदपत्र, उदाहरणार्थ पॅन कार्ड काढायचं असेल किंवा कुठल्या एखादं डॉक्युमेंट काढायचं असेल तर आधार कार्ड त्यामध्ये मागितलं जायचं. इन्कम टॅक्स रिटर्न भरायचा असेल तर त्यावेळेस काय व्हायचं की पूर्वी एक ऑप्शन त्याच्यामध्ये दिला राहायचा की आधार जरी काढलेलं नसेल तर आधारचा नोंदणी क्रमांक आहे, एनरोलमेंट नंबर आहे, तर तो त्या ठिकाणी ग्राह्य धरला जायचा. पण आजपासून पहिला नियम लागू झाला आहे की ज्यामध्ये आता आधारचा नोंदणी क्रमांक चालणार आहे, तिथे आधार नियमच चालणार आहे. आता लक्षपूर्वक पहा, ज्यांनी अजून पॅन कार्ड काढलं नाही, पासपोर्ट काढला नाही, इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केला नाही किंवा सरकारी कुठलंही काम केलं नाही, तर पूर्वी काय व्हायचं, आधार जरी नसलं, आधार कार्ड जरी नसलं, पण आधारचा अर्ज क्रमांक जो आहे, म्हणजे अर्ज ज्यावेळेस आपण आधार कार्डाला अर्ज करतो तर त्या अर्जाचा नंबर देखील ग्राह्य धरला जायचा. पण आता इथून पुढे तो ग्राह्य धरला जाणार नाही. कारण काय झालं, बऱ्याचशा लोकांच्या नावे या आधारच्या एनरोलमेंट नंबरवर 4455 जे आहे जे पॅन कार्ड आहे ते इश्यू झाले आणि खूप मोठी फसवणूक त्या ठिकाणी झाली. त्यामुळे आता इथून पुढे पॅन कार्डसाठी 12 अंकी जो आधार नंबर आहे तर तोच त्या ठिकाणी लागणार आहे, दुसरं काहीच त्या ठिकाणी चालणार नाही.
आता दुसरा नियम जो आहे तो दुसरा नियम थोडासा आनंददायी आहे. दुसरा नियम असा आहे, तो जाणून घेण्याआधी खूप मोठ्या फसवणुका आधार कार्डच्या माध्यमातून चालू झालेल्या आहे. तुमच्या बँकेतून पैसे एका झटक्यात काढून घेतले जातात आधार कार्डच्या माध्यमातून, कुठला OTP येत नाही, काहीच येत नाही. तर त्यामध्ये वाचण्यासाठीचा तिसरा नियम आहे. ते सरकारने खास ज्या महिला आहेत, पुरुष आहेत, ज्यांचे बँकेत खाते आहे त्यांच्यासाठी फसवणूक होऊ नये म्हणून तिसरा नियम काढला, जो प्रत्येकाला माहिती आहे. तो नियम नसून एक प्रकारची ती सुरक्षा कवचच आहे तुमच्यासाठी. आता दुसरा नियम असा आहे की बघा, 10 वर्ष ज्यांचं आधार कार्ड जुनं आहे, 10 वर्ष जुनं आहे, म्हणजे उदाहरणार्थ 2014, 15, 2010 नंतर ज्यांनी आधार कार्ड काढलेलं आहे बघा, तर त्यांच्यासाठी खूप मोठी सूचना सरकारने देण्यात आली की आधार कार्ड आपण बऱ्याच वेळा 10 वर्षापूर्वी काढतो आणि फोटोही तोच असतो. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या चेहऱ्यामध्ये, आपल्या भरपूर गोष्टीमध्ये बदल होतो. 10 वर्षात काहीच्या काही बदल होऊन जातात. आपला पत्ता देखील बदलतो, आपल्या काही काहींच्या नावामध्ये देखील चेंजेस होऊन जातात नाव जर बदललं तर. तर अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या दर 10 वर्षांनी सरकारने असं सांगितलं आहे की ते अपडेट करा, तुमची जन्मतारीख दुरुस्त करा, तुमचं जे आहे तुमचं आपण ज्या साधारणपणे तुमचा पत्ता आहे तो अपडेट करा, तुमचा फोटो नवीन जोडा. तर अशी माहिती सरकारने दिलेली आहे. तर तुम्हाला आता हे जे जन्मतारीख असेल किंवा तुमचा पत्ता असेल किंवा तुमचे जो फोटो आहे तो चेंजेस करणं गरजेचं असणार आहे. सरकारने अशी ॲडवायझरी जे आहे सांगितले आहे. तर तुम्ही काय करू शकता, या गोष्टी चेक करण्यासाठी, या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी बदलण्यासाठी तुम्हाला एक तातडीची सूचना अशी सरकारने दिली आहे की तुम्ही काय करू शकता की ह्या ज्या आधारची जी वेबसाईट आहे UIDAI आहे, इथे जाऊन स्वतःही या सर्व गोष्टी बदलू शकता आणि ज्यासाठी सध्या तरी अजून 8-15 दिवस तरी कुठलेही चार्जेस यामध्ये घेण्यात येणार नाही. तर नक्कीच तुम्ही तुमचा ॲड्रेस आणि फोटो, जर ॲड्रेस चेंज झाला असेल ॲड्रेस बदला, फोटो असेल तर फोटो हे करा. आणि सगळ्यात महत्त्वाची तिसरी सूचना जी आहे तर ती सर्व भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी आहे. तिसरा नियम जो भारत जे आहे, आता काय झालंय की प्रत्येक ठिकाणी आपण तुम्ही जसं बघितलं असेल की आपण कुठेही आधार कार्ड कुणी झेरॉक्स मागितलं, आधार कार्डचे झेरॉक्स देऊन टाकतो, बँकेत देऊन टाकतो, सिम कार्डसाठी म्हणजे जिथे मागेल तिथे आपण आधार कार्डची जी आहे झेरॉक्स देऊन टाकतो. कुणी फोटो मागवला तर आधार कार्डचा फोटो देऊन टाकतो. छोटे मोठे सर्वेज असतात तर तिथे आधार कार्ड नंबर विचारला, आपण आधार कार्ड नंबर देऊन टाकतो. तर आता सरकारने काय केलेलं आहे, एक विशेष सूचना स्टेट बँकेच्या माध्यमातून आलेली आहे. आता लक्षपूर्वक ऐका, कुठेही आधार कार्ड नंबर देणं खूप चुकीचं आहे, पण बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला द्यावं लागतं, जसं बँकेत असेल, सिम कार्डमध्ये असेल. तर त्यावेळेस ते आधार कार्ड देताना तुम्ही एक काळजी घ्यायची आहे. UIDAI या वेबसाईटवर तुम्ही जायचं आहे आणि तुमचे बोटाचे ठसे जे आहेत ते बायोमॅट्रिक ब्लॉक करून टाकायचं आहे. लक्षपूर्वक ऐका, ही काळजी जर तुम्ही घेतली तर तुमच्यावर कुठल्याही बँकेतली फसवणूक त्या ठिकाणी होणार नाही. आज प्रत्येक बँक खातं आधारबरोबर जोडलेलं आहे आणि आधार हा मोबाईल नंबरबरोबर जोडलेला आहे. जर एखाद्याचा मोबाईल जर चोरला आणि आधार नंबर जर त्या व्यक्तीकडे असला तर सर्वच्या सर्व खात्यातले पैसे तो व्यक्ती आरामात काढून घेऊ शकतो, कारण की ज्या मोबाईलवर OTP यायचा तो मोबाईल त्याच्याकडे आहेच. पण हा तो प्रश्न ठशांचा. तर लक्षात घ्या, ठसे जे असतात तर ते ठसे देखील काही काही जे आहेत ठग मिळवतात. ते ठसे तुम्ही काय करायचे आहेत बघा की UIDAIच्या वेबसाईटला जाऊन हे बायोमॅट्रिक तुम्ही ब्लॉक करून टाकायचं आहे बघा.
काय करायचं आहे, तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला हे बायोमेट्रिक वापरायचं असेल त्यावेळेस तुम्ही 10 मिनिटं जाऊन आधी अनलॉक करू शकता वेबसाईटला जाऊन, पण हे बायोमेट्रिक अनलॉक करा. मास्क असलेलं म्हणजे उदाहरणार्थ जे सगळा नंबर न दिसणारं आधार कार्ड देखील तुम्ही मागून घेऊ शकता. आता उदाहरणार्थ 12च्या 12 अंक ओपन असलेलं आधार कार्ड तुमच्याकडे असेल, कृपा करून काय करा, तुम्ही तुमचं आधार कार्ड समोर घ्या आणि तुमचा आधार कार्ड नंबर त्यावर सर्व दिसत असणारच आहे. तर मास्कड साधारणपणे असं सर्च करा की मास्क आधार कार्ड जे आहे तर ते मागून घ्या, सरकारमार्फत तेही दिलं जातं. मास्क आधार कार्ड जर तुम्ही घेतलं तर त्यामध्ये शेवटचे 4 डिजिट फक्त दिसत असतात आणि ते तुम्ही कोणालाही शेअर करू शकता आणि ज्यामध्ये सुरक्षितता असते. दुसरी सुरक्षितता काय घ्यायची की तुम्ही UIDAIच्या वेबसाईटला जाऊन तुमचे बायोमेट्रिक ब्लॉक करून टाकायचे आहे. ते बायोमेट्रिक जर तुम्ही ब्लॉक केले आणि जरी कुणी एखाद्याने तुमचे ठसे घेतले, तुमचे ठसे मिळवले, तुमच्या डोळ्यांचे स्कॅन जर मिळवलं आणि तो जर कुठे फसवणूक करण्याचा प्रयत्न जर करायला लागला तर त्याला ते करता येणार नाही, कारण की तुम्ही ते ऑलरेडी ब्लॉक करून ठेवलेलं असणार आहे आणि तुम्हाला स्वतःला जेव्हा वापरायचं असेल त्यावेळेस तुम्ही ते अनलॉक करू शकता, अनब्लॉक करू शकता. तर हीच माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आधार कार्डच्या बाबतीत 10 वर्ष जुनं आधार कार्ड असेल तर अपडेट करून घ्या, सरकारने सूचना दिलेली आहे. दुसरी गोष्ट, कोणालाही विनाकारण जे आहे आधार कार्ड कुणालाही शेअर करू नका. जर शेअर करायचं असेल तर मास्कवालं जे आहे आधार कार्ड, म्हणजे जिथे सर्व नंबर दिसत नाही, सगळे XXX दिसतात, शेवटचे 4 आकडे दिसतात, अशा प्रकारचं आधार कार्ड मागून घ्या. जर तुम्हाला माहीत असेल तर जवळच्या ई सेवा केंद्रात जा, तिथे जाऊन त्याला मास्क आधार कार्ड विचारा, ते घ्या, अवश्य घ्या. तिसरी गोष्ट, तुमचे जे बायोमेट्रिक्स आहे ते ब्लॉक करून टाका. आजच्या आज तुमचे बायोमेट्रिक्स ब्लॉक करून टाका, जेणेकरून जरी तुमच्या आधारचा कुठे मिसयूज सुरू झाला पण तुम्ही बायोमेट्रिक ब्लॉक केलेले असतील तर कदाचित ते काम त्यांना तिथे जमणार नाही. पण तुम्हाला स्वतःहून जेव्हा बायोमेट्रिक करायचं असेल कुठल्या ठिकाणी, उदाहरणार्थ आधारचा नंबर चेंज करायचा, नवीन सिम घ्यायचा, त्यावेळेस तुम्ही ते अनलॉक करा तुमच्या हाताने आणि मग ते काम करण्यानंतर परत एकदा ब्लॉक करून टाका. हे काम तुम्ही अर्जंटमध्ये त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. आपला जो आधार कार्ड आहे ते शक्यतो कुठे द्यायचं नाही, एकाच बँकेला ते त्या ठिकाणी लिंक करायचं आहे आणि त्या बँकेचं पासबुक, त्या बँकेचा मोबाईल नंबर व्यवस्थित प्रिझर्व करून ठेवायचा. तर ही माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न केला. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.